अखंड भारतवर्षाचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्या श्री रामनवमी निमित्त सोलापूर ते भद्राचलम सायकल यात्रा काढण्यात येणार आहे. संस्थेचे रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी ही माहिती दिली. श्री रामनवमी उत्सवानिमित्ताने श्रीभद्राधी कोदंडराम संस्थेच्या वतीने अकरा मार्च रोजी सोलापूर येथून भद्राचलमपर्यंत सायकल यात्रा काढण्यात येणार असून ही यात्रा बावीस मार्च रोजी श्री क्षेत्र भद्राचलम येथे पोहोचणार असून भक्तांनी या सायकल यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी केले आहे.
जय श्रीराम. आज गीता मंदिर येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंतर्गत श्री भद्राद्री कोदंडराम संस्था संचलित सोलापूर ते भद्राचलम भव्य सायकल यात्रा ही दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस ते बावीस मार्च दोन हजार चोवीस सुरुवात विनायकनगर राम मंदिर पासून इथं निघत आहे. ही यात्रेचं पाचवा वर्ष आहे आणि याचे संस्थापक अरुण गाजुल आहेत आणि यांचे आधारस्तंभ सत्यानंद कोंडाराम महाराज आहेत. हा पाचवा वर्ष आहे. दरवर्षी आमचे कार्यकर्ते सोलापूर ते भद्राचलम सातशे किलोमीटर सायकल यात्रा करतात. दहा दिवस सतत सायकल यात्रा करून भद्राचलमला समाप्ती होतो. आणि यात्रा ह्याच्यासाठी करायला लागलो की तरुण पिढीमध्ये रामभक्ती निर्माण व्हावं आणि रामभक्तीचा प्रसार आणि समाजातील समा समाजातील वाईट प्रवृत्तीचा तिलांजली देण्यासाठी रोजच्या धगधगीत जीवनातून काही काळ रामभक्ती सानिध्यात राहावं आणि ही यात्राचा मेन संकल्प आहे. जसा सुप्रीम कोर्टामार्फत अयोध्या जन्मभूमीचा निकाल लागला, आज तिथे भव्य मंदिर झालं, तसेच काशी आणि मथुरा मुक्त होऊन भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं हे संकल्प आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.